अशा प्रकारची पिशवी मी अतिशय सोप्या पद्धतीने आणि सहजपणे तयार केलेली आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही पिशवी तयार करण्यासाठी एकदम परफेक्ट माप असं काहीच नाही. आपल्याकडे असलेला कपडा असेल तो कपडा घ्यायचा. ह्या बाजूने असं डबल फोल्ड करून एक शिलाई लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एक शिलाई लावून घ्यायची आहे. ह्या बाजूने सुद्धा एक शिलाई लावून घ्यायची आहे. आता हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. सिलाई केलेला कपडा हा वरच्या बाजूने ठेवून घ्यायचा आहे. इथून एक शिलाई लावून घ्यायची आहे. ह्या बाजूने सुद्धा एक शिलाई लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने शिलाई लावून घेतलेली आहे. आता हा कपडा आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. कपडा पलटी करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 2 इंचाची अशी रुंदीची एक पट्टी घ्यायची आहे. ती अशा प्रकारे फोल्ड करून एक शिलाई लावून घ्यायची आहे. पूर्ण पट्टीवरती शिलाई लावून झालेली आहे. ह्या पट्टीचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. कट केलेला एक तुकडा घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे जोडून घ्यायचा आहे. आपल्या पिशवीचं एक हँडल तयार झालेलं आहे. तशाच प्रकारे ही पट्टी सुद्धा आपण ह्या बाजूने जोडून घ्यायची आहे.
दोन्हीही पट्टे जोडून झालेले आहेत आणि छान अशी पिशवी तयार झालेली आहे. अतिशय कमी वेळामध्ये सुंदर अशी पिशवी तयार झालेली आहे, जी आपल्या रोजच्या कामामध्ये अतिशय उपयुक्त ठरते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर.